चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बी एस सी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बिहारमधील सभांच्या वेळी राहुल गांधी यांची मोदींवर जहरी टीका. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बुधवारी बिहारमध्ये दोन सभा घेतल्या. पहिली सभा मुजफ्फरपूरमध्ये तर दुसरी सभा दरभंगा येथे होती. दरभंगा येथे त्यांनी पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केला. राहुल गांधी म्हणाले की मोदी हे ट्रम्पना घाबरतात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे यापूर्वी पन्नास वेळा बोलले आहेत. मी नरेंद्र मोदींना घाबरवून ऑपरेशन सिंदूर थांबविले, असे वक्तव्य ट्रम्प यांनी केले आहे. ट्रम्प वेगवेगळ्या देशांमध्ये मोदींचा अपमान करत आहेत. ते असा दावा करतात की त्यांनी मोदींना झुकवले, त्यांनी एकही शब्द उच्चारला नाही. असा माणूस बिहारमध्ये कधीही विकास आणू शकत नाही, अशी जहरीली टीका राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदी यांच्या संदर्भात केली आहे. सोने दरात घसरणीमुळे किंचित दिलासा. दिवाळीच्या वेळी गगनाला भिडलेल्या सोन्याचे आणि चांदीचे दर आता काही अंशी घसरण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे ग्राहकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. आज सोने आणखी स्वस्त झाले आहे. सराफा बाजारात सोन्याचा भाव प्रति दहा ग्रॅमला सुमारे दोन हजार रुपयांनी कमी झाला आहे, तर चांदीचा भाव सोळाशे रुपयांनी कमी झाला आहे. दिवाळीनंतर सोन्या चांदीच्या दरात घसरण सुरू झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या लग्नसराईच्या दिवसात सोन्याचे भाव काही प्रमाणात कमी होतील असा विश्वास व्यक्त होऊ लागला आहे. ताज्या आकडेवारीनुसार चोवीस कॅरेटचा आजचा दर प्रति दहा ग्रॅमला एक लाख एकोणीस हजार एकशे चौसष्ट रुपये इतका झाला आहे. यापूर्वी हा दर एक लाख एकवीस हजारच्या आसपास होता. म्हणजेच कालच्या तुलनेत आज चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात एकोणीसशे रुपयांची घसरण झाली आहे. त्याचप्रमाणे चांदीच्या दरात सोळाशे रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे जनसामान्यांमधून काही अंशी दिलासा मिळाल्याची प्रतिक्रिया उमटली आहे.
इयत्ता पाचवीतील विद्यार्थ्यांनी केली गळफास घेऊन आत्महत्या. मण्णूर येथील एका शालेय विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. विशेष म्हणजे तो विद्यार्थी अवघ्या पाचव्या इयत्तेत शिकत होता, तसेच तो अकरा वर्षांचा होता. मंगळवारी सकाळी ही घटना घडली आहे. मनीष वैजनाथ चौगुले, वय अकरा, असे आत्महत्या केलेल्या त्या विद्यार्थ्याचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्योतिबानगर मण्णूर येथील मनीष हा बेळगाव कॅम्प येथील मिलिटरी स्कूलमध्ये इयत्ता पाचवीत शिक्षण घेत होता. मंगळवारी शाळा सुटल्यानंतर तो घरी परतला. संध्याकाळी त्याच्या आईने त्याला अभ्यास करण्यास सांगितले असता तो रागावला आणि बेडरूममध्ये जाऊन दरवाजा बंद केला. काही वेळानंतर घरच्यांनी दरवाजा ठोठावला असता प्रतिसाद मिळाला नाही. दरवाजा तोडून पाहिले असता मनीषने ओढणीच्या सहाय्याने पंख्याला गळफास लावून आत्महत्या केल्याचे आढळून आले आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. अगरबत्ती व्यवसाय फसवणूक प्रकरणात जोरदार आवाज उठवण्याचा निर्णय. अगरबत्ती व्यवसायाच्या नावाखाली महिलांची कोट्यवधीची फसवणूक करणाऱ्या प्रकरणाविरोधात आता जोरदार आवाज उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात हजारो महिला भगिनींनी साई भवन, जुने बेळगाव येथे एक बैठक घेतली. या बैठकीत सहभाग होऊन आपला रोष व्यक्त केला. या बैठकीला श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर उपस्थित होते. त्यांनी यावेळी महिला वर्गाला मार्गदर्शन केले. सदर बैठक श्रीराम सेना हिंदुस्थानतर्फे आयोजित करण्यात आली होती. प्रशासनाच्या वतीने शहापूर पोलीस स्थानकाचे निरीक्षक सी पी I Siddappa Simani हे उपस्थित होते. प्रशासनाने संबंधित विभागाला या प्रकरणाचा तपास शीघ्रगतीने सुरू ठेवण्याचे आदेश दिले असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या बैठकीत महिला वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून झालेल्या फसवणुकीबाबत सविस्तर माहिती दिली. त्यानंतर रमाकांत कोंडुस्कर यांनी महिला वर्गाला मार्गदर्शन केले. तसेच या प्रकरणासाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्धार व्यक्त केला. नगरसेवकांनी गिरवले इंदोरमध्ये स्वच्छतेचे धडे. महानगरपालिकेच्या नगरसेवकांनी सध्या इंदोरचा दौरा केला आहे. या दौऱ्यामध्ये सहभागी नगरसेवकांनी तेथील स्वच्छतेचे व्यवस्थापन तसेच कचरा नियोजन याबाबत सखोल माहिती घेतली आहे. महानगरपालिकेतील नगरसेवकांनी भारतातील स्वच्छ सर्वात स्वच्छ शहर असलेल्या इंदोरचा अभ्यास दौरा काढला आहे. यामध्ये महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी, सत्ताधारी पक्षाचे नेते हनुमंत कोंगाळी यांच्यासह सर्व नगरसेवकांनी इंदोरचा अभ्यास दौरा केला आहे. इंदूरच्या घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छतेच्या पद्धतीची माहिती त्यांनी जाणून घेतली. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन रजेवर.
जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन काही वैयक्तिक कामामुळे रजेवर गेले आहेत, अशी माहिती कार्यालयीन सूत्रांनी दिली. त्यांच्याकडचा कामाचा कार्यभार सध्या जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. त्यामुळे शिंदे यांच्याकडे सध्या दोन पदांचा कार्यभार आला आहे. गेल्या आठवड्यात जिल्हाधिकारी रोशन हे कित्तूर उत्सवामध्ये व्यग्र झाले होते. दिनांक तेवीस ऑक्टोबरपासून पंचवीस ऑक्टोबरपर्यंत हा उत्सव झाला. यामध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्यांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमाच्या नंतर आता जिल्हाधिकारी वैयक्तिक कामानिमित्त रजेवर गेले असल्याची माहिती कार्यालयातून देण्यात आली. पोलिसांच्या टोपीचा रंग बदलला, आता कारभारही बदलण्याची अपेक्षा. कर्नाटकी पोलिसांची वेगळी ओळख असलेली स्लाउच कॅप आता इतिहास जमा झाली आहे. त्याऐवजी सर्व कॉन्स्टेबल्स आणि पोलिसांना साहेबी टोपी म्हणजे पीक कॅप मिळणार आहे. या नवीन कॅपचे वितरण मंगळवारी विधानसौधच्या बँक्वेट हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात करण्यात आले. यावेळी अँटी नार्कोटिक टास्क फोर्सही कार्यान्वित करण्यात आला. मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार, गृहमंत्री जी परमेश्वर यांच्या हस्ते कॉन्स्टेबल्स व पोलीस कर्मचाऱ्यांना पिक कॅपचे वितरण करण्यात आले. मुख्य सचिव शालिनी रजनीश आणि पोलीस महासंचालक डॉक्टर एम ए सलीम यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले की आज मी स्वतःसुद्धा प्रसिद्ध केलेले पिक कॅप मॉडेल निवडले आहे. आज आम्ही एकोणीसशे छप्पन्नपासून म्हणजेच सुमारे सत्तर वर्षांपासून प्रचलित असलेल्या स्लाउच कॅप बदलल्या आहेत. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना समान कॅप देण्यात आली आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. केवळ कॅपमध्येच नव्हे तर तुमच्या कामगिरीतही बदल करावा, अशी सूचना त्यांनी केली. त्यामुळे आता पोलीस प्रशासनाचा कारभार बदलणार का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. हिंदुत्ववादी नेते chakravartisulibele यांची सरकारवर तीव्र नाराजी. वीरशैव लिंगायत समाजाची निंदा करणाऱ्यांविरुद्ध संताप व्यक्त करताना कणेरी मठाच्या स्वामीजींनी एक शब्द वापरला होता. त्याला आक्षेप घेऊन राज्य सरकारने विजापूर जिल्हा प्रवेशावर स्वामीजींना बंदी घातली आहे. हा प्रकार केल्याबद्दल chakravartisulibele यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. राज्य सरकार आपल्या मनाला येईल त्याप्रमाणे मनमानी पद्धतीने वागत आहे, अशी टीका हिंदुत्ववादी नेते सुलिबेले चक्रवर्ती यांनी केली आहे. बेळगाव येथे हिंदू नेत्यांच्या बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी संवाद साधला. गेल्या अनेक वर्षांपासून वीरशैव लिंगायत समाजाला विविध प्रकारे तोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. आता पुन्हा त्याला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न केला जात आहे. हिंदू धर्माला जाती जातीमध्ये विभागून तुष्टीकरण करण्याचे धोरण सरकार राबवित आहे, अशा शब्दात त्यांनी राज्य सरकारच्या धोरणावर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यामुळे आता या प्रकरणाला अधिक गंभीर वळण मिळाले आहे. यावेळी बसनगौडा पाटील यत्नाळ यांच्यासह भाजपचे इतर नेते मंडळी आणि पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते. त्यांनी यावेळी आपले विचार मांडले.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.